सर्पदंशाचं एक अतिशय अजब आणि हैराण करणारं प्रकरण समोर आलं आहे. यात एका तरुणाला महिनाभरात 5 वेळा साप चावला. मात्र प्रत्येक वेळी उपचारानंतर तरुण हा बरा झाला होता. पुढे तो तरुण वैतागून मावशीच्या घरी राहायला गेला, पण तिथे देखील साप चावल्याने त्या तरुणाचं पुढे काय झालं पहा संपूर्ण व्हिडिओमध्ये. साप चावल्यानंतर तो पुन्हा पुन्हा कसा बरा होतोय याचं या तरुणावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना देखील आश्चर्य वाटते. विशेष म्हणजे सापाच्या भीतीने तरुणाने आपलं घर सोडलं आणि मावशीच्या घरी राहू लागला, पण सापाने त्याला तिथे सोडलं नाही. मावशीच्या घरीही सापाने त्याला चावा घेतला. या घटनेनं तरुणासह त्याच्या कुटुंबियांनाही प्रचंड त्रास झाला आहे. त्यांना आता भविष्यात काय घडणार याची चिंता आहे. ही घटना उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यातून समोर आले. हे संपूर्ण प्रकरण फतेहपूर जिल्ह्यातील मलवा पोलीस स्टेशन हद्दीतील सौरा गावातील आहे. येथे राहणाऱ्या विकास दुबे, वय वर्ष 24, याला 1 ते 1.5 महिन्यातच 5 वेळा साप चावला होता. मात्र प्रत्येक वेळी उपचारानंतर तो बरा झाला. त्याच्यावर अजूनही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, कारण नुकतंच त्याला पुन्हा साप चावला आहे. विकासच्या म्हणण्यानुसार 2 जून रोजी रात्री 9 वाजता बिछान्यातून उठत असताना त्याला पहिल्यांदा साप चावला होता. त्यानंतर कुटुंबीय त्याला एका खासगी नर्सिंग होममध्ये घेऊन गेले होते. 2 दिवस तो तिथेच दाखल होता. उपचारानंतर तो बरा होऊन घरी आला. ही एक सामान्य घटना असल्याचं कुटुंबियांना वाटलं. मात्र 10 जूनच्या रात्री पुन्हा सापाने चावा घेतला. कुटुंबियांनी तातडीने रुग्णालयात नेलं. यावेळीही तो उपचारानंतर बरा झाला. मात्र त्याला सापाची भीती वाटू लागली आणि त्याने खबरदारी घेण्यास सुरुवात केली. मात्र 7 दिवसानंतर पुन्हा घरात सापाने दंश केला. त्यामुळे त्याची प्रकृती बिघडू लागली आणि कुटुंबीय देखील घाबरले. मग त्याच हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन तो परत बरा झाला. आश्चर्याची बाब म्हणजे चौथ्यांदा सापाने 7 दिवसही जाऊ दिले नाहीत. घटनेच्या चौथ्या दिवशी पुन्हा एकदा सापाने विकासला चावा घेतला. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेलं तेव्हा डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला. मात्र त्यावेळी तो उपचारानंतर बचावला. अशा स्थितीत नातेवाईक आणि डॉक्टरांनी विकासला काही दिवसासाठी दुसरीकडे पाठवण्याचा सल्ला दिला. सल्ल्यानुसार विकास हा त्याच्या मावशीच्या घरी राहायला गेला. मात्र गेल्या शुक्रवारी रात्री 12 वाजण्यास सुमारास त्याला पुन्हा मावशीच्या घरात साप चावला. त्यानंतर कुटुंबियांनी त्याला त्याच रुग्णालयात दाखल केलं, जिथे विकासवर सध्या उपचार सुरू आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.